संत ज्ञानेश्वर गाथा प्रत्येक अभंगाचा मराठी अनुवाद. ज्ञानसाधने पंच ज्ञानेंद्रिये, मन व बुद्धी मिळून असणारे सात हेच कोणी व्योम म्हणजे आकाश अशी कल्पना करून त्याच्या पलीकडे असणाऱ्या ब्रह्मस्वरूप समुद्राला पाहू गेले तो मी ब्रह्मसमुद्रच होऊन राहिले. स्वा साठ मोठ म्हणजे सर्व अनात्म पदार्थाचे गाठोडे बांधून त्या निर्गुण ब्रह्मस्वरूपात नेऊन टाकली. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल सांख्याच्या चोवीस तत्वाहून निराळे असणारे जो आत्मा तोही त्या विठ्ठल स्वरूपात बुडाला असे माऊली सांगतात. चक्राकार, चक्ररूप, चक्रधरू ही भगवंताची नावे आहेत. अशा नावांचा परमात्मा मी माझ्या अंतःकरणात पाहू गेले तेव्हा तो दिसला नाही. शेवटी विचार करता करता पलीकडे गेले तो विचाराच्या पलीकडे महद्रूप पाहिले. त्या म महद्रुताहूनही माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते वेगळा आहेत. असा त्यांच्याहून पलीकडे अधिक असणारा जो श्री विठ्ठल तो माझ्या मनाला चांगला पटला असे माऊली सांगतात. य शमदमादी जी ज्ञानप्राप्तीची साधने त्याचा मी शृंगार केला आहे व हरिनामाचा तांबूल खाऊन गुरुमंत्राचे अंजन डोळ्यात घातले आहे. याप्रमाणे थाट करून मी ती गोपी म्हणते, माझा भ्रतार जो परमात्मा तो शब्दातीत आहे, म्हणून त्याची प्राप्ती न होता ती माघारी फिरली. परंतु त्या कामिनीच्या ठिकाणी त्याच्या प्राप्तीची कामना कायमच होती. अशा वेळेला काय विपरीत प्रकार झाला पहा. त्या निशब्द परमात्म्याचा ती आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी रमून भोग घेऊ लागली. पती पत्नी संबंधा संबंधावाचून तिचे ठिकाणी गर्भ उत्पन्न होऊन ती प्रसूतही झाली व तत्त्वबोध उत्पन्न झाला. त्यामुळे तिने आनंदाची गुढी उभारली. त्या पुत्र उत्सवाच्या आनंदाने देहभावाचाही विसर पडून गेला. अशा प्रकारचा रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांच्या ठिकाणी इतर कुठल्याही साधनांचा उपयोग नाही असे माऊली सांगतात. समष्टीदृष्टीने ब्रह्मावर जगत अध्यस्त आहे आणि व्यष्टीदृष्टीने आत्म्यावर देह अध्यस्त आहे. या अभंगात व्य व्यष्टीदृष्टीने विचार केला तर आत्मा हाच कोणी एक वड असून त्यावर अध्यस्त असलेला देह हेच कोणी एक त्या वडाचे पान असून त्या पानाच्या ठिकाणी म्हणजे देहामध्ये अंतःकरणरूपी देऊळ उभविले असून आधी कळसू म्हणजे गर्भावस्थेत तो परमात्मा मी आहे अशी प्रतिती हाच कोणी कळस असून त्या देवळाचा पाया गर्भातून बाहेर आल्यानंतर कोहम तेणे कोहम वि विकल्प मांडे अशी प्रतिती येते. हा त्या अंतःकरणरूपी देवळाचा पाया आहे. कारण जोपर्यंत जीवांच्या ठिकाणी कोहम असा अभिमान आहे तोपर्यंत अंतःकरणाचा बाध होऊ शकत नाही. पूर्वपुण्याईने आत्म्याची अभिन्नत्वाने पूजा केली असता देऊळ जे सधर्मक अंतःकरण त्याचा आश्रय जो देह हेच कोणी एक पान ते उडाले म्हणजे नाहीसे झाले. इतकेच काय, पण आत्मरूपी वडाच्या ठिकाणी आत्मपणाची वाच्यताही राहिली नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो की जागे व्हा.
म्हणजे आत्मसाक्षात्कार करून घ्या. तो आत्मानात्म टिपरी वाजवून विचार करून आत्मस्वरूप पहा. तात्विक सिद्धांताचा विचार केला तर ही वरील कृती वांझेचा जो पुत्र तो मृगजळाच्या डोहात पोहण्याप्रमाणे आहे. कारण तात्विक सिद्धांतात प्रपंच झालाच नाही, म्हणून पाषाणाचा देव व पाषाणवत देहाभिमानी भक्ताचा भज्य भजक भाव मृगजळाच्या डोहाप्रमाणे नाही. देव भक्ताला संसार समुद्रातून तारू लागला हेही तसेच समजावे. जे भवसागरातून तरून जात नाही ते जन्ममरणरूपी मृगजळाचे डोहात पडले, कारण त्यांना आत्मज्ञान झाले नाही. संशयातच ते बुडाले व मायाजाळात गुंतले आहेत. पोहण्याचा म्हणजे विचाराच्या खुणा सद्गुरुकृपा संपन्न असलेला विरळा जाणतो व एखाद्याला मायेतून तरून जाण्याचा उपाय माहीत असतो. मला मात्र माझे पिता व रखुमादेवीवर बाप जे श्री विठ्ठल त्यांनी माया नदीतून पैलतीराला काढून ब्रह्मानुभवाचा विसावा दिला असे माऊली सांगतात. या अभंगामध्ये चिंचेचं पाणी म्हणजे मायेरूपी जी चिंच, तिचे पाने म्हणजे अनंत देह असून त्या पानाच्या ठिकाणी अंतःकरणरूपी शिवालय निर्माण करून आधी कळसू म्हणजे गर्भावस्थेमध्ये असलेला सोहम प्रत्यय म्हणजे तो परमात्मा मी आहे असे ज्ञान, मग पाया रे म्हणजे बाहेर आल्यानंतर कोहम हाच पाया आहे. कारण सधर्मक अंतःकरण सिद्धी कोहमवरच अवलंबून आहे. परंतु देवपूजेमध्ये प्रसिद्ध असलेले सद्गुरूंनी मला पूजा म्हणजे अभिन्नत्वाने ज्ञान करून दिले. त्या देवाभिन्न पूजेत देऊळ उडाले म्हणजे सधर्मक अंतःकरणाचा बोध झाला व विशेषण उडाले. परंतु हे गुह्य संत महात्म्यांनाच गोड लागेल आणि अनुभव घेणारा याचीही वाच्यता न राहता त्याच्या मनाचे समाधान होईल. उपजत नोवरी केळवली म्हणजे सद्गुरूने महावाक्योपदेशजन्य तू ब्रह्म आहेस असा वाग्निश्चय झालेले नवरा नवरी यांचे लग्न झाले म्हणजे माता सुंदरी म्हणजे वृत्तीची आई असलेले जे अंतःकरण स्थिती तिने पितया म्हणजे आत्म्यास कंकण केली. कारण आत्म्यावर अंतःकरण अध्यस्त असल्यामुळे आणि अध्यस्त पदार्थ अधिष्ठानरूप असतो म्हणून ती आत्मरूप झाली. हे एक विपरीत कोडेच आहे. ही विपरीत कोड्याची कहाणी म्हणजे रीत जाणणारा एक गुरुपुत्र विरळा आहे. माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्यांनाच जाणले असताना त्याच्या आनंदाच्या सुख सोहळ्याचा लाभ होईल असे माऊली सांगतात. जीव हा मूळचा ब्रह्मस्वरूप आहेच, त्याच्या ठिकाणी दुःख कालत्रयी नाही, परंतु भ्रमामुळे तो दुःख भोगत असतो. त्याला सद्गुरूंनी आत्मज्ञान देऊन भ्रमाची निवृत्ती केली व परमानंदाचा लाभ करून दिला. हाच प्रकार माऊली उदाहरण देऊन सांगतात.
मुमुक्षुला सद्गुरू माऊलींनी ब्रह्मविद्या दिली. त्यामुळे मुमुक्षुला देहाला देहाला जिलिये म्हणजे मी देह म्हणण्यास लाज वाटली, कारण आजपर्यंत मी देहरूप नसताना देखील मी देह आहे असे म्हणत होतो. त्या मुमुक्षुच्या स्वरूपाचे ठिकाणी शब्द रुसला म्हणजे प्रवृत्त होत नाही. ही सद्गुरूची कृती कशी आहे म्हणाल तर कासवी आपल्या पिलास चाक्षुषरूप चाक्षुष कृपेने पोसते त्याप्रमाणे जयाचेनी कृपा सावाये किंवा कटाक्ष किरणांचंत सद्गुरू माऊलीने कृपा कटाक्षाने कृतार्थ केले. त्या माऊलीचे काय आश्चर्य सांगावे. ती निर्मोह असून तिला कसा पान्हा येतो. त्यामुळे मुमुक्षुला अज्ञानांधकारातील ब्रह्मस्वरूपतारूपी चांदणे स्पष्ट सांगितले. त्यामुळे मुमुक्षु परमात्मरूप झाला असे रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल वरपडी झालीये या चरणाने असे माऊली सांगतात. अविद्येची या निंदा या माऊलीच्या युक्ती उक्तीप्रमाणे किंवा अविद्यावच्छिन्न जीव व मायोपाधी ईश्वर या मताने अविद्येच्या आवरणामुळे भानू म्हणजे परमात्मा बुद्धीत आणि तो जीव जेव्हा प्रतिबिंबित झाला, आत्मस्वरूपाविषयी विचार करू लागला, तेव्हा विचारांती प्रतिबिंब सापेक्ष बिंब हा भाव जाऊन परमात्मरूप झाला. याचे कारण विचारांती बुद्धिरूपी रात्रीत परमात्मरूपी सूर्य प्रकाशमान झाला. त्यामुळे विद्यारूपी दिवसात आनंदव्याप्तीरूपी चंद्र प्रकाशला. हे सर्व जगत दृष्टीने विपरीत आहे, परंतु तात्विक दृष्टीने पाहिले तर मूळ स्वरूपाचे ठिकाणी ज्ञान अज्ञान नाही, मग सत्व रज तम हे गुण कसे असणार? उलट त्रिगुण कार्य जो विश्वाभास त्याला आपणच दर्पण आहे. ही गोष्ट जो अनुभवी असेल तोच जाणेल आणि संत त्या खुणाच्या भाषणाने संतोष पावतील असे माऊली ज्ञानदेव सांगतात. साक्षात श्रीकृष्ण यांच्या सं संचारावाचून जिच्या शरीरात कामाने संचार केला अशी विव्हळ झालेली स्त्री मनात म्हणत आहे, आपल्यावर हा व्यभिचाराचा आळ आला. कोणावर प्रेम ठेवून त्याच्या संगतीने ही इतकी क्षीण पावत आहे. ती त्या पतीच्या संगामुळे अशी विव्हळ होऊन पडली आहे. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते आपल्या स्वरूपाने जसे आहेत तसाच आहे आणि आकाशाला व्यापून उरला आहे. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते आपल्या स्वरूपाने जसा आहेत तसाच ते आकाशाला व्यापून राहिले आहेत असे माऊली सांगतात. अविचारी बाळक जसे अज्ञानरूपी माया गरोदर न होता जन्माला आले म्हणजे आपणास जीव सुखी दुःखी समजू लागले, परंतु पूर्व पुण्याईने सद्गुरू माऊली भेटली व तिने तत्वमसी महावाक्योपदेश केला, त्यामुळे जागे झाले. म्हणजे ब्रह्माकार वृत्ती निर्माण झाली व शब्दरहित असलेल्या ब्रह्माविषयी मी ब्रह्म आहे अशी गर्जना करू लागले व त्या गर्जनेने अज्ञानरूपी मायेचा निरास करून निर्गुण स्वरूपाकार होऊन ती स्वतः मावळली. त्या ठिकाणी या बाळकाला एक आश्चर्य झाले, ते असे की हे बालक पेहे म्हणजे पिण्याला योग्य म्हणजे अभेदयोग्य आलंबनरहित निर्विषय अशा स्वरूपाला प्राप्त झाले. त्यामुळे छत्तीस तत्वांचे शरीर, दहा इंद्रिय व अकरावे मन यांना गिळून टाकले. म्हणून उदरेविण पोट भरले म्हणजे शरीरादिका वाचून स्वस्वरूपे करून तृप्त झाले. अज्ञानावस्थेत सहज असणारे गुण नाहीसे होऊन ते सर्व निर्गुण परमात्मा स्वरूप झाले. म्हणजे चांगल्या रीतीने निर्गुण निराकार परमात्मा स्वरूपाशी ऐक्य पावलो. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते सत्तास्फूर्तीशून्य असलेल्या मायेहून वेगळे असल्याने त्यांनी त्या बालकाला आपल्या चिदाकाश स्वरूपामध्ये सामावून घेतले असे माऊली सांगतात. मायेने एका अंगाने म्हणजे शुद्ध सत्व प्रधानतेने ईश्वरास उत्पन्न करून आपण त्याचे अधीन राहिली, म्हणून तो ईश्वर मायेचा भ्रतार झाला व डाव्या अंगे म्हणजे दुसरे बाजूने म्हणजे मलिन सत्व प्रधानतेने जीव जगतादी उत्पन्न करून त्याची कळवळ पाळी म्हणजे रक्षण करतो. मूळ परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी ही माया ईश्वरभाव जीव जगतादी उत्पन्न करून हे त्याच्या भूषणाचे कारण कोण जाणे. माऊली म्हणतात, पांडुरंग राय आमची जी माऊली तिने मायेच्या दोन्ही अंगाने निर्माण केलेले अलंकार आपले अंगावर धारण केले. म्हणजे दोघांनाही अधिष्ठान श्री विठ्ठलच आहेत आणि तीच आमची खरी माऊली आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. माऊली पदार्थाभाविनी जी अवस्था आहे त्या अवस्थेत गेलेल्या पुरुषाच्या भूमिकेचे वर्णन करतात. पदार्थभाविनी अवस्थेत स्वदृष्टीने पाहिले तर देवळाआदी म्हणजे देहादी देवळाची प्रतीती न येता परमात्मरूपी कळसाची प्रतीती असते. परंतु हे लोकदृष्टीने विपरीतच झालेले पाहिले. कारण कासवीला दूध नसून दोहन केल्याप्रमाणे या स्थितीत देहादी प्रतीती नसून केवळ चैतन्य प्रतीती असते. कारण सत्वाप सत्वापत्तीमध्ये बोधपुत्र झाला व अधिकार बलाने पदार्थभाविनीत देहादी अनात्म पदार्थाची प्रतीती येत नाही. ज्याप्रमाणे वांज प्रसवणे शक्य नाही तद्वत पदार्थभाविनीत देहादी अनात्म पदार्थ प्रतीती असते असे कोणी म्हणेल तर ते त्याचे म्हणणे वांज व्यालीप्रमाणे आहे. कारण त्या स्थितीत त्याने धारण केलेला आहेत. हे लोकदृष्टीने विपरीत दिसले तरी माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल तेच जाणतात आणि संत महात्मे या खुणांनी संतोष पावतात असे माऊली सांगतात. माया म्हणते स्वप्नवत असलेले जगरूपी अलंकार पुढीलप्रमाणे लेवविला. ब्रह्मस्वरूपाचे ठिकाणी शुद्ध सत्व प्रधान मायेचा स्वीकार करून तिच्यात प्रतिबिंबित झालेल्याला ईश्वर संज्ञा आली. नंतर ती माया त्याचे अधीन राहिल्यामुळे तो ईश्वर तिचा पती झाला. ती जागी नाही व झोपलेली नाही, म्हणजे तिला स्वस्वरूपाचे ज्ञान व अज्ञानही नाही. अशा अवस्थेमध्ये तिची गळसरी तोडली म्हणजे शुद्ध सत्व प्रधानता काढून चोळी सुदली म्हणजे आवरणात्मक शक्तीचा स्वीकार करून जगतरूपी अलंकार धारण केला. हे चांगले झाले का वाईट झाले? तात्विक आम्ही दोघे माहेश्वर एके उदरी म्हणजे ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी अध्यस्त आहोत. आम्ही दोघे पडीपाडे म्हणजे समसत्ताक असल्यामुळे या लग्नाच्या सोयरीकतेने आमची बरोबरी झाली म्हणून मी त्यांचे पाठीवर बसले. वास्तविक माझे अहेवपण नित्य असताना लग्न समारंभात केळवण होण्याच्या पूर्वीच मला सूक्ष्म जगतरूपी तेल लावून हातात चंबांगड्या भरल्या. बहुला ठाई म्हणजे ब्रह्माचे ठिकाणी ईश्वर मायेने लग्न समु लग्न मुहूर्तावर लागले, परंतु मी तेथे नाही म्हणजे लग्न भानगडीत नाही, कारण मूळचाच मी शुद्ध आहे असे निवृत्तीदास माऊली ज्ञानदेव सांगतात. माऊली या अभंगातून दत्तात्रेयांचे वर्णन करीत आहेत. पैल पैलमेरूच्या शिखरी म्हणजे जागृतादी अवस्थेच्या पलीकडे असणारी जी तुर्या अवस्था, त्या अवस्थेत कोणी एक अधिकार संपन्न योगी पुरुष परमात्म प्राप्तीकरिता खेचरी मुद्रा लावून श्रेष्ठ पदावर प्राणाय प्राणायाम करीत बसला आहे. त्याने मायेचा परित्याग तर केलाच, आणखी कथा व ती घालण्याचे शरीर या दोन्हींचा अभिमान सोडला, कारण परमानंदामध्ये मन लीन होऊन गेले. अजपाजपाच्या अनुहत ध्वनीचा नाद ही परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी लीन झाला. उन्मनी जी तुर्या तिच्या आनंदात डुलत आहे. ज्ञानगंगेत ज्याने पांचाळेश्वरात स्नान केले असा दत्तात्रय योगीराज माझ्या अंतरात आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. भूमिरूपी अंतकरणाची पालखी करून गगन म्हणजे हृदयाकाशरूपी पासोडी म्हणजे कापड केली व मेरू म्हणजे अहंकार कानवडा केला म्हणजे उशाला घेऊन निजला असता अतिशय सुखोपभोग होतो. तो सहज स्वरूपानंदाचा भोग समजावा. तरी तू असा विजयी हो. मग तू स्वराज्यसिद्धीचे ऐश्वर भोगशील. हे बाळा, त्याकरिता तू शुभेच्छादी फुलांची माळा तयार कर. मग तुला देवसंबंधी असलेली ब्रह्मविद्या माळ घालील वा सत्वापत्यादी फुलांची माळ तयार करून तुला घालतील आणि तिच्या शेजारी म्हणजे संबंधी जी सतरावी जीवनकला हीच एक सुंदरी तुला प्राप्त होईल. चंद्र सूर्य म्हणजे इडा पिंगळा या चौऱ्या ढाळतील. या स्थितीत प्रारब्ध बलाने एक योगी असतो, दुसरा त्यागी असतो, तर तिसरा इंद्रासारखा ऐश्वर संपन्न असतो. चौथे द्वारी मी तिघांच्याही पलीकडे असलेले जे मोक्षद्वार त्या गुहेमध्ये तपश्चर्या करीत बसलो आहे, म्हणजे ब्रह्मस्थितीत मी आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. गोफणीत दगड घालून शेतकरी जसा पेरलेल्या शेतांचे रक्षण करतो त्याप्रमाणे हो माया आपल्या जगतरूपी बालकाचे अनेक तऱ्हेने रक्षण करते. त्या मायेचे अनेक चमत्कार आहेत. अगस्त्य ऋषी हे त्या मायेचे एक पोर आहे. त्या लेकराने सातही समुद्र गिळून टाकले. ज्या ईश्वराच्या इच्छेने प्रलय काळाच्या उदकाने मेरू पर्वतही बुडवून टाकला अशा ईश्वर स्वरूपाच्या ठिकाणी माझे प्रारब्ध घेऊन जात आहे. त्याला मी काय करू? मायेचा चमत्कार असा आहे की ती अनेक गोष्टी अघटित कशा घडवून आणते त्या अशा को भागीरथाने प्रयत्न करून स्वर्गातील गंगा खांद्यावर वाहून मृत्युलोकात आणली. वाल्या कोळ्याच्या अंगावर एवढे मोठे वारूळ वाढले की त्या वारुळावर मोठमोठी वडाची झाडे देखील होती. तो वाल्या कोळी नामस्मरणाच्या योगाने ऋषीपदाला प्राप्त होऊन रामभक्त झाला. आपल्या श्रेष्ठ भक्तांना भगवान मस्तकावर धारण करतो. तयाचे माथा मी मुकुट करो या त्याच्या सांगण्याप्रमाणे वाल्या कोळी रामचंद्र प्रभूच्या मुकुटावर बसून हे रामतत्व तुम्ही जाणून घ्या. मन कल्पित पृथ्वी म्हणजे अज्ञान आपल्या खांद्यावर घेऊन जीव वेड्यासारखे हिंडतात. असा जो मायापती ईश्वर त्याची चार वेद ओवाळणी करतात. माझे पिता व रखमादेवीचे पती जे श्री विठ्ठल यांच्या मायेची करणी आहे असे माऊली सांगतात. कसा हा सर्वेश्वर महान योगी ईश्वर आहे. ज्या मायेपासून याचा जन्म झाला त्याच मायेचा हा उपभोग घेत आहे. यात मौज अशी आहे की ईश्वराची आई जी माया ती स्वतः कुमारी आहे आणि बाप जो परमात्मा म्हणजे ब्रह्म ब्रह्मचारी आहे. असे जरी असले तरी अनिर्वचनीय संबंधाने त्या मायेच्या उदरी एकवीस स्वर्ग हेच कोणी एकवीस पुत्र जन्माला आले. आपल्या मातोश्रीचा उपभोग घेणारा हा कसा भ्रष्ट झाला. याने आपल्या मावशीशी म्हणजे मायेची बहीण जी अविद्या तिच्याशी रूप रूप प्रतिरूप बभुव याप्रमाणे प्रत्येकात जीवरूपाने होऊन अविद्येशी तादात्म्यपन झाला. मातेचा म्हणजे अविद्याजन्य विषय सुखाचा भोग घेण्याकरिता आपला पिता जो बाप त्याचा द्वेष केला म्हणजे त्याला ओळखले नाही. याचे काय नवल सांगावे. ज्या आवरणशक्तीने जीव झाला त्याच अविद्येची विक्षेपशक्ती रूपी बहीण तिचाही भोग घेतला. माझे हे बोलणे यथार्थ ब्रह्मानुभूती पुरुषालाच कळेल, इतरांना ते कळणार नाही असे माऊली ज्ञानदेव सांगतात. शब्द ब्रह्मी होशी आगळा, मनसी न भिये कळीकाळा, बोधे वीण सुख सोहळा, आहे तो जिव्हाळा वेगळाची. या चरणात वर्णन केलेल्या परोक्ष ज्ञानी असलेल्याचे वर्णन माऊली या अभंगातून करीत आहे. लग्नाला आलेली जी मंडळी त्यांना वराड असे म्हणतात. त्याप्रमाणे परमात्म्याशी आपले लग्न लावण्याकरिता हा मनुष्य देह प्राप्त झाला आहे असे असून सर्व शास्त्राध्ययन केलेला वराडी म्हणजे केवळ शब्द ज्ञानसंपन्न असलेला पंडित म्हणाला, मायेतून तरून जाण्याची भीती कशाला बाळगता, कारण तिला पाणी नाही, ती सुकून गेली आहे, म्हणजे माया नाहीच असे तोंडाने सांगू लागला. परंतु प्रत्यक्ष प्रसंग आला त्यावेळी तिला उतार नाही म्हणून मागे परत फिरला, म्हणजे तिच्यातून तो तरून गेला नाही. उलट तोंडाने मात्र म्हणतो, अहो धरणी म्हणजे प्रपंच हा मनकल्पित आहे हे त्याचे म्हणणे यथार्थ अनुभव नसल्याने वेड्याप्रमाणे ओझे वाहिले. योगी दिगंबर संन्यासी जे कोणी असतील त्यांना म्हणाला, अरे तू योगी वगैरे काही नाही, तर ते म्हणजे ब्रह्म तू आहेस. हे मी तुला का सांगतो तर मी कोण असेल तर ते ब्रह्म आहे म्हणून मी तुला सांगतो. असे जीव ब्रह्मैक्याचे तोरण कोणी बांधावे? मला बोध झाला आहे म्हणून वरमाय जी बुद्धी, कारण बोध हा बुद्धीत होतो म्हणून ती वरमाय आहे व तिच्या हातात कंकण बांधले. पंचमहाभूते ही भासास म्हणजे भासमात्र आहे. त्यांचे उठणे केले व ते उठणे बुद्धीला तात्विक बोध झाला नव्हता म्हणून ती वांज अशा तिच्या बोधरूपी पुत्राला ते उठणे चांगले मर्दन केले म्हणजे ते पंचमहाभूते कल्पित आहेत असे सांगू लागला. हे त्याचे ज्ञान आश्चर्यकारक आहे. तात्विक वरबाप म्हणजे ब्रह्म जन्मले नाही म्हणजे ब्रह्मरूप झाला नाही. ओह बाप म्हणजे ज्ञान जन्मले नाही म्हणजे झाले नाही. मग मुक्तिरूपी नवरी व तिचा नवरा हे शब्द ज्ञानामुळे काही एक नाही. यथार्थ बोधाकरिता श्री गुरु निवृत्तीरायांचे चरणी लागून माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांचे चिंतन केले तरच तो बोध प्राप्त होऊन ब्रह्मसुख प्राप्त होईल असे माऊली सांगतात. शास्त्रीय दृष्टीने विचार केला असता माते आधी कन्या जन्म पावली या म्हणण्यात कारणाच्या पूर्वी कार्याची सिद्धी असते असे म्हणण्यासारखे झाले. परंतु तात्विक विचार केला तर कारण अगोदर असते व नंतर कार्य होत असते. या सिद्धांताच्या विरुद्ध माऊलीचे कथन आहे. परंतु विचार केला तर माऊलीचे म्हणणे कसे योग्य आहे याचा विचार करणे अवश्य आहे. तो असा की मातेआधी म्हणजे विदेहमुक्तीच्या अगोदर कन्या जन्म पावली म्हणजे जीवमुक जीवनमुक्ती प्राप्त झाली. तिच्या वराडा म्हणजे तिच्या लग्नाला म्हणजे जीवन जीवनमुक्तीला ती विदेहमुक्ती कारण झाली. तिला पाहू गेले तर तिला हातपाय कान डोळे नाही हे मी पूर्णपणे ओळखले. तिचे लग्न लावण्या लागण्यापूर्वीच म्हणजे जीवनमुक्ती होण्याच्या पूर्वीच हिचा परमात्मरूपी नवरा तिच्या गर्भात होताच. म्हणून या दोघींची म्हणजे विदेहमुक्ती व जीवनमुक्तीची नवरास चांगली जमली. हे दोघे लग्नावाचून परमो परमात्मरूपी घरास आणले. कोणी कोणाचा विचार करावा, कारण जीवनमुक्तीत उपजत पुत्र म्हणजे प्रकाशित झालेला परमात्मा उपजल्यापासून म्हणजे प्रकाशित झाल्यापासून कैक युगांचा म्हातारा म्हणजे अनादी अनंत अशा मुलाचा तिच्या ठिकाणी जन्म झाला. त्या मुलाने जीवनमुक्ती मातेला दूध पाजविले म्हणजे जीवनमुक्तीच्या विलक्षण सुखाचा भोग दिला. तिने बापाला म्हणजे परमात्म्याला पोरकडेवर वागविले म्हणजे सांभाळिले. तुम्ही म्हणाल हे कोडे आम्हास तर काही समजत नाही, म्हणून शास्त्रे काय सांगतात हे पाहू गेलो तेव्हा त्यांनी असे काही वर्णन केले नाही असे म्हणू नका. त्यांनी ते यथार्थ प्रतिपादन केले आहे. ती सहा शास्त्रे, अठरा पुराणे आम्ही म्हणतो तसे स्पष्ट सांगितले नाही, तरी अध्यात्मशास्त्र व्रजा वज्राप्रमाणे फार गूढ आहे. आम्ही वर सांगितलेल्या कोड्याचा अर्थ समजण्याकरता शास्त्रांना फार कष्ट झाले, परंतु त्यांना कोणत्याही रीतीने याचा अर्थ समजला नाही. सुज्ञ श्रोते, मोठमोठे कवी आपापल्या बुद्धिमत्तेने अपार कवित्व म्हणजे लक्षावधी कविता करतात, पण त्यांना याचा अर्थ कळत नाही. परंतु सुज्ञ विचारवान श्रोते यातील एक एक अक्षराचा विचारपूर्वक अर्थ जाणतात. कवित्वालाही हे कवित्व आहे, यात आश्चर्य काय? या सर्वांचा यथायोग्य अर्थ पाहून माऊली ज्ञानदेवांनी सांगितले. मायेची भूमिका घेतलेली गवळण म्हणते, पती जो ईश्वर तो माझ्या पोटी जन्माला आला म्हणजे माझ्यामुळे त्याला ईश्वरत्व आले. असे जरी असले तरी मी त्याच्या आज्ञेत वागते, म्हणजे मला त्याच्याहून स्वतंत्र सत्ता नाही, अर्थात मी त्याची नवरी झाले. आता माझा पतिव्रता धर्म पहा की मी सर्व प्रकारांनी व्यवस्थित पतीचा उपभोग घेते. मला निर्गुण पती फार आवडतो. मी अगोदर त्याची आई होऊन पाठीमागून त्याचीच बायको झाले. मीच त्याची पट्टराणी असे असून सुद्धा पतिव्रतेतील अग्रपूजेचा मान मलाच आहे. माऊली ज्ञानदेवांनी हे सर्व पाहून या स्वरूपाच्या ठिकाणी जनसंपर्क नाही अशा अद्वैत स्थितीत क्रीडा केली. तर मंडळी, पुढील अभंगांच्या मराठी अनुवादासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.